नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलोय बुरहानपूर येथील खुनी भंडाऱ्यामध्ये. तर मंडळी, बुरहानपूरमधील हे एक रहस्यमय ठिकाण आहे जिथे इतिहास जिवंत होतो पण भय देखील वाटते. खूनी भंडारा या ठिकाणाचं नाव ऐकूनच अंगावर शहारे येतात. काय आहे या भूमिगत भुयाराचं रहस्य? चला मंडळी, आपण जाणून घेऊया या विशेष रिपोर्टमध्ये. मंडळी, बुरहानपूर शहर हे मुघल इतिहासाच्या पाऊलखुणांनी भरलेलं आहे, पण इथं एक असं ठिकाण आहे जिथं गेल्यावर काळजात धडकी भरते. मंडळी, हा आहे खूनी भंडारा, एक प्राचीन भूमिगत जलवाहिनी जी आपल्या अनोख्या स्थापत्यकलेसाठी ओळखली जाते. पण याच्या मागे एक लपलेलं आहे एक रहस्यमय आणि थरारक असं सत्य. तर मंडळी, या भुयारी मार्गात अनेक लोक बेपत्ता झाले. रात्री इथे काहीतरी वेगळं असं जाणवतं मंडळी. येथे मुघल काळात कैद्यांना फाशी दिली जात असे आणि त्यांचे मृतदेह या भुयारात फेकले जात असत. त्यामुळे या ठिकाणाला खूनी भंडारा असं नाव मिळालं. मंडळी, त्यांच्या बॅटरीद्वारे हे आपल्याला त्यातलं पाणी दाखवत आहेत. बापरे! हेच मंडळी खूनी भंडारा आहे. 80 फूट जमिनी खालून पाणी मंडळी याच्या खालून जाते. या लिफ्टद्वारे मंडळी खाली जात आहे ते. या ठिकाणी या खुनी भंडाऱ्याच्या आतमध्ये जाण्यासाठी एक लिफ्टसुद्धा लावण्यात आलेली आहे आणि त्याद्वारे जमिनीमध्ये जाऊन आपल्याला हे पाहता येतं. मंडळी, जमिनीच्या खाली 80 फूट गेल्यानंतर अद्भुत असं दृश्य मंडळी पाहायला मिळतं. भिंतीला ठिकठिकाणी छिद्र आहेत आणि त्यातून पाणी पडते मंडळी खाली, आणि छतामधून सुद्धा पाण्याचा वर्षाव सतत जमिनीवर होतं. वर्षानुवर्षे मंडळी पाण्यातील खनिजे वाढून त्या ठिकाणी जमा झालेली आहेत आणि पाणी तर अतिशय स्वच्छ आणि नितळ आहे. पहा, या छिद्रामधून पहा मंडळी, ठिकठिकाणी छिद्र आहेत इथे आणि सातपुड्याच्या पहाडामधून हे स्वच्छ पाणी या भुयारात पडते आणि वर्षानुवर्षी ही प्रक्रिया चालू आहे आणि या नहरीमधून हे पाणी 6 किलोमीटर दूर अंतरावर असलेल्या एका महालामध्ये जाते मंडळी. आणि त्याच ठिकाणी मुमताज बेगमचा आंघोळीचं ठिकाण आहे. तर अशी ही भव्य दिव्य प्रणाली, अतिशय सुंदर असं आर्किटेक्चर या नहरीमध्ये पाहायला मिळते. अद्भुत दृश्य मी आतापर्यंत कधीच आणि कुठेच पाहिलं नाही. पहा किती स्वच्छ पाणी आहे आणि प्रत्येक छिद्रातून मंडळी सातपुड्याच्या पहाडामधून किती पाण्याची धार स्वच्छ चालू आहे. अशी ही जागा मंडळी. या ठिकाणचा खरा इतिहास शोधला जावा. आम्हाला तुमचं मत नक्की कळवा मंडळी.